नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. खुशखबर, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात होणार नवीन बदल, नियम लागू पहा सेवन्थ पे कमिशन. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, खुशखबर, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात होणार नवीन बदल, नियम लागू पहा सेवन्थ पे कमिशन. संपूर्ण सविस्तर माहिती सेवन्थ पे कमिशन. महागाई आणि त्याचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या जीवनावर सतत चर्चेचा विषय राहिला आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करून त्यांच्या चिंता काही प्रमाणात दूर केल्या आहेत, परंतु महागाई भत्त्याच्या गणनेत बदल करण्याची वेळ आता आली आहे. बघा, महागाई भत्ता अर्थ आणि महत्त्व काय असणार आहे तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांना दिला जाणारा एक आर्थिक लाभ आहे, जो खर्चातील वाढीला तोंड देण्यासाठी आहे. महागाईच्या परिणामामुळे वस्तू आणि सेवांची किंमत वाढते आणि कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नातून खर्च करणे अवघड होते. या परिस्थितीत या परिस्थितीत महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांच्या खर्चाचा भार कमी करण्यासाठी दिला जातो. बघा, पुढे नवीन महागाई भत्ता गरज आहे का गरजेचा आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. नवीन महागाई भत्ता गरज, सध्याच्या पद्धतीनुसार महागाई भत्ता हे पन्नास टक्के होईल आणि नंतर शून्यावर येईल, परंतु जेव्हा महागाई पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असेल तेव्हा कर्मचाऱ्यांना आर्थिक फटका बसेल. या समस्येवर उपाय म्हणून सरकारने महागाई भत्त्याची गणना करण्याची नवीन पद्धत सुचवली आहे. बघा, नवीन पद्धत काय आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. जुलै दोन हजार चोवीस पासून महागाई भत्त्याची गणना करण्यासाठी नवीन तंत्र किंवा सूत्र वापरले जाईल. या नवीन पद्धतीमुळे महागाई भत्ता कायमचा शून्यावर येणार आहे येणार नाही, त्याऐवजी तो हळूहळू वाढत राहील आणि महागाईशी सुसंगत राहील. बघा, ही नवीन पद्धत जी आहे ती कशा पद्धतीने मांडलेला आहे, एकूण फायदे काय असणार आहेत बघा. एक आहे कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारेल. नवीन गणना पद्धतीमुळे कर्मचाऱ्यांचा उत्पन्न महागाईशी सुसंगत राहील आणि त्यांना जगण्याचा दर्जा सुधारण्यास मदत होईल. दुसरं आहे प्रोत्साहन मिळेल. वाढत्या महागाई भत्त्यामुळे कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन मिळेल आणि त्यांची कामाची क्षमता वाढेल. तिसरं आहे आर्थिक स्थिरता. या नवीन पद्धतीमुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत स्थिरता येईल आणि त्यांना भविष्यातील आर्थिक आव्हानांना सामोरे जाता येईल. बघा, आव्हाने कोणकोणती आहेत तेही या ठिकाणी आपण पाहूया.
पहिला आहे वाढत्या खर्चाचा भार. महागाई भत्ता वाढवणे सरकारवर आर्थिक भार आणणारे ठरेल. दुसरा आहे प्रशासकीय अडचणी. नवीन गणना पद्धत लागू करण्यासाठी प्रशासकीय बदल करावे लागतील, जे अवघड काम असू शकते. बघा, नवीन महागाई भत्ता गणना पद्धतीमुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल, परंतु या बदलासह काही आव्हानही येतील. तथापि दीर्घकालीन फायदे लक्षात घेता हा बदल कर्मचाऱ्यांसाठी लाभदायक ठरेल आणि त्यांना निरोगी जीवनशैली जगण्यास मदत करेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने नवीन महागाई भत्ता गरज, नवीन पद्धत काय असणार आहे, त्याची फायदे काय असणार आहेत व त्याची आव्हाने कोणकोणती आहेत, एकूणच महागाई भत्तेचा अर्थ आणि महत्त्व काय आहे, सेवन पे कमिशन म्हणजे कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात होणार नवीन बदल याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.